हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. केस वगैरे धुतले आता मी आणि ज्या दिवशी मी केस धुतले ना त्या दिवशी पाऊस येणार म्हणजे येणारच. तर आभाळ खूप आले आणि कपडे वगैरे वरचे काढून वगैरे आणले. आणि आता तुम्हाला सांगणार आहे माझ्यासोबत काल काय काय झालं. काल जे माझ्यासोबत झालं ना, कदाचित आज मी तुमच्यासमोर व्हिडिओ पण काढला नसता. बापरे, कालचा दिवस इतका माझ्यासाठी डेंजर गेला ना, खूप खराब होता. तर चला सांगते. तर काल काय झालं माहिती आहे का, स्वयंपाक वगैरे झालं, संध्याकाळचं बसले मी आणि संध्याकाळ मोबाईल वगैरे थोडंसं पाहत बसले होते, कारण स्वयंपाक वगैरे झालं, सर बाहेर गेले होते, मुलं अभ्यास करू लागले, नाही सॉरी ट्युशनला गेले होते. तर सर त्यांनाच आणायला गेले होते ट्युशनहून. आणि काय झालं माहिती आहे का, आता मी म्हणलं स्वयंपाक वगैरे झाला, भांडे पण झाले होते माझे, भांडे पण झाले, मग थोडीशी बसले. आता तुम्हाला माहीत नाही का, इंस्टाग्राम थोडी एक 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 रील आपण बघत गेलो. ट्युशनहून येणार होते आणि भांडे वगैरे झाले माझे, सगळे भांडे झाले. म्हणलं आता काय यायला आले की जेवण वगैरे लगेच करू. मग मी काय केलं, मला आईने दिलं होतं लोणचं, तर थोडंसं ना थोडं सुकं सुकं वाटत होतं, म्हणजे मसाला थोडा जास्त आणि थोडंसं सुकं. तर आई म्हणू लागली की तेल जर लागलं याच्यामध्ये, तुला जर कमी वाटत असेल तेल तर तू टाक. तर मग मी काय केलं, म्हणलं चला काय काम तरी नाही. मी काय केलं का, स्टीलच्या डब्यामध्ये, मोठा होता असा स्टीलचा डब्बा, आणि त्याच्यामध्ये 1-1.5 वाटी अंदाजे ठेवले मी त्याच्यामध्ये तेल. आणि कमी म्हणजे कमी याच्यावर ठेवलं, काय म्हणतात त्याला, आचेवर, कमी याच्यावर ठेवलं. आणि मला वाटलं आता गरम व्हायला थोडा वेळ लागेल, म्हणून मी काय केलं, थोडंसं बसले आणि थोडंसं मोबाईल पाहत बसले. आणि तरी मला वाटतं 5-7 मिनटं झाली असेल, 5 ते 10 मिनटं कदाचित झाली असणार. आणि मी म्हटलं वास कशाचा येतो आहे, वास कशाचा येतो. मला वाटलं कदाचित दिवा वगैरे विझला असेल, तर दिवा पण चालूच होता. आणि बघितलं तर किचनमधले इथल्या भिंतीमधून असा जाळ, सगळ्या किचनमध्ये उजेड दिसला का. बापरे, म्हटलं माझे हातपाय इतके लखलख करू लागले ना, हालू लागले, बापरे. तर मग काल मग मी किचनमध्ये गेले, पण तेव्हा काही भीती वाटली नाही बरं, तेव्हा म्हणजे स्वतःच्या जीवाची पण भीती वाटली नाही. तर तेव्हा काय झालं, मला जर काय झालं असतं तर शेजारी पाजारी पण आहेत. मी काय केलं, ते त्याच्यावरून ना असं पकडून ते पातेलं घेतलं, म्हणजे सॉरी तेलाचं ते तेल टाकला होता ते डबा घेतला मी, त्याला अशी आग, बरं जो एक्झॅक्ट फॅन असतो ना तिथपर्यंत आग गेली त्याची. आणि मी म्हटलं आता काय करावं काय करावं. मग मी काय केलं, हळूहळू हळू, आणि तेव्हा सुचत पकड समोर पण सुचत पण नव्हतं, तर सुचत पण नव्हतं आता काय करावं काय करावं. मग मी कपड्याने पकडू लागली पुन्हा, म्हटलं पॉलिस्टरचा असा कपडा असतो ना तो चिटकतो स्टीलच्या याला, म्हणून पकड बघितली इकडे तिकडं, पकड भेटली तिथंच मला, आणि घेतली आणि हळूहळू असं गॅसवरचं मी काढलं. आणि मी म्हणलं साईडला ठेवावं, तर साईडला पाईप होता गॅसचा, मी म्हणलं याला जर लागली तर काहीच खरं नाही मग आता.
मग मी इतकी हिंमत ठेवली ना, इतकी हिंमत ठेवली या, मी इतकी धड नाही आहे, पण म्हणून घरी कोणी नव्हतं तर कुठून हिंमत आली काय माहिती. तर मी काय केलं, ते थोडंसं फुकलं त्याला आणि पाणी जर टाकलं ना तर ते जास्त अंगावर आलं असतं. तर त्याच्यामुळं कधीही असं जाळ लागला ना पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण पाणी टाकलं ना ते अंगावरच येतं जास्त. तर त्याच्यामुळं त्याला थोडंसं फुंकर मारली, हळूहळू हळू इतकं घरानं सगळ्या घराने धुवा झाला होता असं की काही दिसेना गेलं होतं. मग तेवढे काय केले मी, सगळे दार खिडक्या खालून सिलेंडरचा जो कॉक असतात तो बंद केला आणि खिडक्या दार सगळे उघडले आणि एक्झिट फॅन हे केला, चालू केला. आणि तेवढ्यात नकटीच्या लग्नानं 1700 विघ्न म्हणल्यासारखी तेव्हा लाईट गेली आणि सगळं अंधारकीट. मग तर इतकी भीती वाट लागली, बाप रे बाप, खूप भीती वाट लागली. आणि मग काय केलं, मग ते थोडा थोडा फुकत फुकत असं जाळ थोडंसं कमी झाला, असा त्याची काय म्हणतात ते उंची थोडंसं कमी झाली अशी, म्हणजे जाळ थोडंसं कमी झाला. आणि मग मी काय केलं, पकडीनं <coughs> ते नळ असतात ना बाहेरचा, तिथे मी ते डब्बा असा टाकून दिला. तर ते डब्बा अजून तशाच तसं ते इतकी जागाची तेलकट झाली, तर किती मी त्याच्यावर लिक्विड टाकलं, ते केमिकल टाकून घासायचा प्रयत्न केला तरी पण ते निघेना. तर 2-3 दिवसांनी निघेल ते. तर असं झालं बघा. आणि मग मला काही बोलता येईना. मग लेकरं आले ट्युशनहून, सर आले, मग काय ते बोलायला काय झालं काय झालं सांगताच येईना, सांगताच येईना आता काय. मग बसले, मग सरच हळूहळू विचारलं काय झाले काय झालं. मग मी सांगितलं असं असं झालं. बापरे, सरांनी तसं डोक्यावरच हात मारलाय. आता म्हणजे तुला ठेवावं कुठं आता, म्हणजे मी शाळेत सकाळी, बापरे म्हणलं मला तो मारला तर म्हणजे माझ्या डोक्याला खूपच ताण झाले, तुला सांभाळावर तरी कसं, तरी खूप लेकरासारखी काळजी घेतात माझी ती खूप. तर काय झालं माहिती आहे का, सर काय म्हणजे आता उद्या मी शाळेत जाताना आता काय करतो, एक सेपरेट रूम बांधतो तुझ्यासाठी, सेपरेट रूम बांधतो आणि त्याच्यामध्ये फक्त सकाळी माझ्यासोबत म्हणजे शाळेत जाताना जेवण वगैरे करायचं, सगळं सकाळचं आवरायचं माझ्यासमोरच, आणि त्या एक रूम बांधलेली त्याच रूममध्ये राहायचं, त्याच्या मी आल्याशिवाय तर रूमच्या बाहेर निघायचं नाही असं मला सरांनी सांगितलं. म्हणले असं तर हां. आणि हा झाला. तर त्याच्यामुळं कधीही गॅसवर काही ठेवलं ना तर काळजी घ्या बाबा, मोबाईलचं नंतर वा पण गॅसवरचं अगोदर जे काम आहे ते निपटून बसा. तर आजकाल झालं, काल जर माझ्यासोबत काल काही जर झालं असं ना तर कदाचित आज मी नसते. तर हां, आणि रात्री काय झालं, झोपच येईना, जेवण वगैरे थोडंसंच केलं आणि रात्री झोपच येईना, अशी दचकायली, अशी दचकू लागली झोपेत, झोपच येईना. मग काय झालं, उठू उठू उठून लेकरांना बघायले, आहोंना सरांना बघायले उठून, म्हणजे वाटलं होतं आज नसते तर मग काय झालं असं, आजचा दिवस कसा असता, असं वेगवेगळे डोक्यात विचार होऊ लागले. तर असं आहे. आणि असं झालं बघा कालचा दिवस. खूप खूप डेंजर होता माझ्यासाठी कालचा दिवस. काल मी मरण्याच्या काय म्हणतात
तर मरणाच्या दारातून मी काल वापस आले.
चला बाय बाय, आता आराम करते कारण कामं वगैरे तशीच राहिली. आता कालच्यामुळं असं डोकं दुखायले माझं, इकडं हातपायचे अजून लटलट लटल असे हे व्हायले, तर काय म्हणतात त्याला थरथर कापायलेत. तर आता आराम वगैरे करते. पाऊस यायला, कपडे इथं बाहेर कपडे वगैरे आणते. चला, मला एवढंच सांगायचं होतं, तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर तुम्ही पण काळजी घ्या. चला बाय आता.